फेसबुक व इंस्टाग्रामबाबत सर्वात मोठी बातमी आलेली आहे. सध्या पाहायला गेलं तर इंस्टाग्राम व फेसबुक चालत नाहीये, म्हणजेच काहींच्या मोबाईलमध्ये रील्स पाहायला मिळत नाहीये. तर फेसबुकवरती त्याच प्रकारची प्रॉब्लेम आहे, रील्स पाहता येत नाहीत, कमेंट करता येत नाहीत, पोस्ट टाकण्यासही काही जणांना प्रॉब्लेम होत आहे. तर इंस्टाग्रामवरती रील्स पाहता येत नाहीत, अशा प्रकारची प्रॉब्लेम चालू आहे. तर नेमकं काय झालेलं आहे त्याबाबतची सविस्तर अपडेट देणार आहोत. सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब नक्की करा. जर पाहायलाच गेलंच तर आत्ता सध्या जे आहे ते फेसबुक आणि इंस्टाग्राम या ॲपचे सर्व्हर डाऊन झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. सध्या जे आहे ती भरपूर मीडियामार्फत असं पाहायला मिळत आहे की इंस्टाग्राम जे आहे ते बॅन झालं, असं झालं, तर तशा प्रकारची कोणतीही प्रॉब्लेम नाही आहे. इंस्टाग्राम बॅन होणार नाही, फेसबुकही बॅन होणार नाही आहे. सध्या जर पाहायला गेलं तर एक प्रॉब्लेम चालू आहे, त्याचंही जे आहे ते आता तोडगा लवकरच निघेल असंही सांगण्यात येत आहे. म्हणजेच आता सध्या जे आहे ते सर्व्हर डाऊन झाल्याचंही सांगण्यात येत आहे, त्यामुळे एवढी घाबरण्याची गरज नाहीये. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.